भंडाऱ्यामध्ये चार हजार नऊशे छत्तीस हेक्टरवरील पिकं ही जमीनदोस्त झालेली आहेत. खरं तर भंडाऱ्यात अतिवृष्टी झाली होती आणि अतिपर्जन्यवृष्टीमुळे आणि पुरामुळे भंडाऱ्यात सगळ्याच शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवाल आता जारी करण्यात आलेला आहे आणि अतिवृष्टी तसंच पुरामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यातही सातही तालुक्यांमध्ये तब्बल चार हजार नऊशे छत्तीस हेक्टरवरचं पीक अक्षरशः वाया गेलेलं आहे, भुईसपाट झालेला आहे. तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि सुधारित अहवाल जाहीर करावा अशी मागणी करण्यात येते.
जवळपास दोनशे चाळीस मिलीमीटर या ठिकाणी रेनफॉल झाला. त्यामुळे वैनगंगा आणि चुलबंद नदीला पूर आलेला होता. त्याच्यामुळं नदीकाठावरील क्षेत्र आणि जे काही नाले आहेत त्या नाल्या काठावरील क्षेत्रसुद्धा पाण्याखाली आलेलं होतं. दीड ते दोन दिवस, काही ठिकाणी अडीच दिवसपर्यंत पीक हे पाण्याखाली होतं. त्यामुळे साधारणतः सातही तालुक्याचा विचार केला तर चार हजार नऊशे छत्तीस हेक्टर क्षेत्रावर नुकसान झाल्याचा आमच्याकडे प्राथमिक अंदाज आलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी काल दहा तारखेला संयुक्त पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेला आहे. त्या दृष्टीनं ग्रामस्तरावर या ठिकाणी पंचनाम्याची कारवाई सुरू आहे.
सात आठ नऊ या तीन दिवस झालेल्या ढगफुटीच्या पावसामुळे संपूर्ण हे शेती पाण्याखाली आली आणि संपूर्ण शेती ही सडून गेली. आधीच शेतकरी कर्जबाजारी आणि त्यात ते तीन दिवस आलेल्या ढगफुटीच्या पावसानं संपूर्ण शेतातील भातपीक सडून गेलं आहे. शेतकऱ्यांनी सोनं नाणं गहाण ठेवून शेतात भात पिकाची लागवड केली होती. तरी मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यावर वेळेवर पैसे टाकत्या, त्याच पद्धतीने शेतकऱ्याला लाडका भाऊ समजून त्वरित शेताचे पंचनामे करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी, नाहीतर आम्हा शेतकऱ्याजवळ आत्महत्या केल्याशिवाय आता कुठलाच पर्याय उरला नाही.